गवळ्याच्या पोरी जरा थांबना, अग गवळ्याच्या पोरी जरा थांबना, तुझ्या दयाचा भाव मला सांगना, तुझ्या दयाचा भाव मला सांगना. अग गवळ्याच्या पोरी जरा थांबना, अग गवळ्याच्या पोरी जरा थांबना, तुझ्या दयाचा भाव मला सांगना, तुझ्या दयाचा भाव मला सांगना. ठेव खाली माठ चिल्लर नोट, ठेव खाली माठ चिल्लर नोट, तुझ्या माठामधलं दही लये आंबट, तुझ्या माठामधलं दही लये आंबट, थोडीशी चव बघू देना, थोडीशी चव बघू देना. अग गवळ्याच्या पोरी जरा थांबना, गवळ्याच्या पोरी जरा थांबना, तुझ्या दयाचा भाव मला सांगना, तुझ्या दयाचा भाव मला सांगना. अग गवळ्याच्या पोरी जरा थांबना, तुझ्या दयाचा भाव मला सांगना, तुझ्या दयाचा भाव मला सांगना. नगदी विक्री अन उधारी बंद, नगरी विक्री उधारी बंद, लय रागावते बाई माझे कारभारी, लय रागावते बाई माझे कारभारी, भय त्याचे मला लय हाय ना, भय त्यांचे मला लय हाय ना. तुझ्या दयाचा भाव मला सांगना, तुझ्या दयाचा भाव मला सांगना. अग गवळ्याच्या पोरी जरा थांबना, अग गवळ्याच्या पोरी जरा थांबना, तुझ्या दयाचा भाव मला सांगना, तुझ्या दयाचा भाव मला सांगना. एका जनार्दनी गवळण हसली, एका जनार्दनी गवळण हसली, कृष्णाला जाऊन ती ग मिळाली, कृष्णाला जाऊन ती ग मिळाली, हात जोडून पाया पडाना, हात जोडून पाया पडाना, तुझ्या दयाचा भाव मला सांगना, तुझ्या दयाचा भाव मला सांगना. अग गवळण दादाच थांबना, अग गवळ्याच्या पोरी जरा थांब ना, तुझ्या दयाचा भाव मला सांग ना, तुझ्या दयाचा भाव मला सांग ना, तुझ्या दयाचा भाव मला सांग ना. अग गवळ्याच्या पोरी जरा थांब ना, अग गवळ्याच्या पोरी जरा थांब ना, तुझ्या दयाचा भाव मला सांग ना, तुझ्या दयाचा भाव मला सांग ना, तुझ्या दयाचा भाव मला सांग ना.